नऊ तारीख म्हणजे भाईंचा जन्मदिवस आणि तोच धागा पकडून खरं माझा सुद्धा जन्म नऊ जुलैला भाई आणि नऊ तारीख म्हटली की शुभ असते उदयजी आणि मग नऊ तारखेला सकाळी भाईंना भेटलो भाईंचे आशीर्वाद घेतले आणि भाईंना म्हटलं की मला आता कुटुंबातला एक सदस्य छोटा भाऊ मागे राहिला होता तो तुमच्या परिवारामध्ये परत येऊ इच्छितो अशी इच्छा व्यक्त केली आणि माझ्यासोबत माझ्या मतदारसंघातले अनेक मंडळी आपल्या शिवसेनेमध्ये येऊ इच्छितात अशा तरी इच्छा व्यक्त केली आणि आजचा हा सुवर्ण दिवस निघाला मी खरोखर स्वतःला नशिबान समजतो कारण ही जागा पवित्र आहे धर्मवीर आनंदिगे साहेबांच्या स्पर्शाने ही जागा पवित्र झालेली आहे त्यांच्या शिंदे समाज नेतृत्व उभं राहिलं हे संपूर्ण महाराष्ट्राने आणि संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे आणि मला आठवत होतो प्रसंग भाई ही वंदने शिवसेनाप्रमुखांच्या आशीर्वादाने मी दोन हजार साली प्रमुख झालो आणि प्रमुख झाल्यानंतर या ठिकाणी स्वतः दिगेसाहेबांनी माझ्या ठिकाणी सत्कार सन्मान केला होता ह्या आपल्या मठामध्ये आणि पुन्हा एकदा एवढ्या वर्षानंतर शिंदेसाहेबांनी या ठिकाणी माझा सत्कार सन्मान केला आपल्या कुटुंबाने सामावून घेतला मी खरोखर स्वतःला नशिबाने समजतो आज या ठिकाणी माझ्या डोळ्यामध्ये दोन्ही डोळ्यामध्ये अश्रू आहेत एका डोळ्यामध्ये बाई दुःखा आहेत काही गेली अडतीस शिवसेना शिवसेनाप्रमुखांच्या आशीर्वादाने शिवसेनेचं काम करत असताना नगरसेवक नगराध्यक्ष शिवसेनेचा प्रमुख आणि त्यानंतर दोन हजार नऊ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस त्या कालावधीमध्ये मी आमदार होऊ शकलो नंतर शिवसेना उपनेता झालो ह्या संपूर्ण वाटचालीमध्ये सर्वसामान्य काम कुटुंबातला सदस्य एवढ्या मोठ्या पदावरती पोचला आणि तो पक्ष मला आज मागे टाकून सोडून मला आता नवीन प्रवाहामध्ये यावं लागतं आहे त्यामुळे माझ्या डोळ्यामध्ये नक्कीच दुःख सुरू आहेत आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये आनंद सुरू आहेत कारण कुटुंबातला सदस्य म्हणून भाईने माझ्यावरती प्रेम केलं दोन हजार नऊची निवडणूक त्या निवडणुकीमध्ये भाई आणि आम्ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये असेल त्या काळापासून आम्ही नऊ आणि चौदा एकोणीस दोन हजार बावीसपर्यंत भाईनी मला कुटुंबातला एक छोटा भाऊ म्हणून मार्गदर्शन दिशा आणि सहकार्य केलं त्या भावनेने निश्चितपणे पुढं गेलो आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये सुद्धा पुढं जायचा निर्णय घेतला एक दुःख आहे नक्कीच अडीच वर्षापूर्वी भाई मुख्यमंत्री होत असताना भाईंसोबत जाऊ शकलो नाही ती त्या त्यावेळची ती ती परिस्थिती असेल पण पर निश्चितपणे त्यानंतरच्या कालावधीमध्ये हा निर्णय घेतला आणि भाईने मला कुटुंबामध्ये सामावून घेतला निश्चितपणे आनंदाचा क्षण माझा आहे आणि मग दोन हजार सहाला मी पोडण लढवली ले होती त्या पोडणुकीमध्ये सुद्धा सामन से मी पराभूत झालो होतो पण नऊ चौदा एकोणीस मध्ये निवडून आल्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला मी सामोरं गेलो दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जाताना मला पराभवाला सामोरं जावं लागलं ह्याला जबाबदार कोण हा प्रश्न नक्की आत्तापर्यंत मी आपल्यासमोर मांडलेला आहे आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदा साली भाजपा सेनाची युती सत्ता आली आणि त्या युतीमध्ये मला वाटलं होतं उदयजी की माझ्यासारखा एक निष्ठावंत सैनिक त्या ठिकाणी मंत्री होईल म्हणून शिंदेसाहेबांनी सुद्धा त्यावेळेला उद्धव साहेबांकडे माझी शिफारस केली होती दुर्दैवाने होऊ शकलो नाही पण शिवसेनेचे नेते आता नाव घ्यावंच लागेल विनायक राऊतनी त्यावेळेला दीपक केसरकरना मंत्री केलं राजनसाहेिथंच राहिला तो कालावधी गेला दोन हजार चोवीसची निवडणूक आली आणि मग त्यावेळेलासुद्धा वाटलं होतं की राजनसाहेंना पुन्हा संधी मिळेल तरी मंत्री होईल माझे उदय सामंत शिवसेनेमध्ये आले आणि उदय सामंत मंत्री झाले दोन हजार एकोणीसला मंत्री झाले आणि मग दोन हजार चोवीसला चला वाटलं होतं मी साहेबा भाईना म्हटलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं त्यामुळे नक्कीच सत्ता महाविकास आघाडीची येणार आणि राज्यसभेचं चुकलेलं हुकलेलं सर्व मंत्रिपद पुन्हा मिळणार पण नियतीच्या मनामध्ये वेगळं होतं का शिंदे साहेबांकडे सुद्धा साहेबांची आलेली दैवी शक्ती असं म्हणावं लागेल चोवीस तासातले जवळजवळ वीस तासाच्या वरती काम केलं जातं ती एक वेगळी दैवी शक्ती आहे हे तुम्हाला मला माहिती आहे आणि म्हणून दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही पराभूत झालो पराभव आम्ही मान्य केला परंतु दोन हजार सहाचा पराभव तो झाला दोन हजार चोवीसचा पराभव हा माझ्या माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांच्या जिव्हाही लागला निवडणुकीमध्ये हार होत असते परंतु त्यावेळेला त्या, त्या निवडणुकीच्या याच्यामध्ये शिवसेने चाह ज्याला आम्ही मोठं केलं सिंधुदुर्ग के जिल्ह्यामध्ये विनायक राऊतना आम्हा सर्व मंडळींनी मतदान करून एकदा दोनदा खासदार बनवलं त्याच विनायक राऊतनी त्या निवडणुकीमध्ये त्यांचा जिल्हा प्रमुखांनी विलास साखिनी पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेला आमच्या भैयाचं काम केलं भैयासं कबूल करेल जाहीरपणे करणार नाही कसं कबूल ते आपण सांगा आणि <laughs> म्हणून अशा ह्या पराभवाचं नक्कीच जिवारी लागलेलं आहे आणि म्हणून मग आम्ही शांत होतो आणि म्हणून त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा एक आमचं वाट स्वरूप वाट चुकलेला भाऊ कुटुंबाच्या बाहेर गेला होता परत भाईनी कुटुंबामध्ये मला घेतलं छोट्या भावासारखं प्रेम केलं आणि आज मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भाई या ठिकाणी म्हणजे आपण म्हटलं जातं दुधामध्ये साखर पडली की दूध मधुर होतं तसं हा राजापूर अंजा विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आज आम्ही सर्व मंडळी पुन्हा याच्यामध्ये आल्यामुळे दूध मधूर झालेलं आहे तर भविष्यातल्या कालखंडामध्ये या जिल्ह्यामध्ये शतप्रतिशत शिवसेनाच होणार या ठिकाणी सांगू इच्छितो जाता जाता एकच आपल्याला सांगू इच्छितो सांगू इच्छितो की आज आपण पाहिलं असेल गेले आठवडाभर राजन साविना विधान परिषद देणार राजन साविना महामंडळ घेणार हे मी बोलत नाही हे मीडियाच्या माध्यमातून सांगितलं जात आहे मग भाईंना मी एवढंच नम्रपणे सांगेन की मला शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या आश्वाने सर्व काय मिळालं आहे मला काही नको मी अत्यंत समाधानी आनंदी आहे परंतु भविष्यातल्या कालखंडामध्ये या भागामध्ये संघटना वाढवणं मोठं आम करणं वा आमचं आद्य कर्तव्य राहील आणि म्हणून फक्त आणि फक्त एकच अपेक्षा की माझ्यासोबत आलेले राजा अब्दुल्लांचा मता मतदारसंघातले माझे सर्व मतदार माझे शिवसैनिक माझे पदाधिकारी त्यांना योग्य ते सन्मान एक दो तो त्यांना अनुषंगाने जे ते ते का देता येईल ते द्यावं आणि महत्वाचं म्हणजे उरले सोयला विकास उदयजी आपण पालकमंत्री आहात आपण तिथले स्थानिक आमदार आहेत मी या ठिकाणी तुमचा एक मोठा भाऊ मान्य केलेला आहे अशा तऱ्हेने माझ्यापेक्षा माझ्या असलेल्या पदाधिकाऱ्यांनी सांभाळू पण या ठिकाणी विनंती करतो कारण आपण पाहिलं असेल आज जवळजवळ साडेसहाशे सातशे लोक आज या ठिकाणी आलेले आहेत मतदारसंघामध्ये अनेक लोक आहे त्यामुळे उदयजी आणि किरणजी आपला मतदारसंघ मला वाटतं नव्वद टक्केच्या पुढं जाऊन अशा तऱ्हेच्या या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्या आधिपत्याखाली पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही एकत्रपणे काम करतो असं आपल्याला सांगू शकतो जय हिंद जय महाराष्ट्र